10 अजून गस्ती नौका विकत घेतोय, 10, ते पण स्टीलच्या आहेत, जेणेकरून ड्रोनच्या बरोबर त्या गस्ती नौका पण आपल्या किनारपट्टीवर फिरतील. कारण आत्ताच्या ज्या काही लाकडी गस्ती नौका आहे त्याला ना चालून पण कोणाला पकडणार नाही अशी अवस्था आहे त्या लोकांची. म्हणजे त्याला बघून तर लहान मुलं पण घाबरत नसतील, त्यांना वाटलं की कागद वाहत काय बोटी कोणतरी फिरवते अशी अवस्था आहे त्यांची. मी माझ्या कमिशनरला सांगितलं, ह्या गस्ती नौका चालणार नाही, तुम्ही आपल्याला नवीन घ्यायच्या. प्रस्ताव आता फायनान्सकडे पडलेला आहे. 10 नवीन गस्ती नौका आपण पूर्ण किनारपट्टीवर आपण लावणार आहोत, जेणेकरून कोणी आपल्या हद्दीमध्ये येणार नाही. अहो, किनारपट्टीला सुरक्षित कसं ठेवायचं हे आम्हा लोकांना माहिती आहे, आमची प्राथमिकता आहे. आम्ही काय सोडणार नाही तो विषय, मी बिलकुल सोडणार नाही.
Hello Sindhudurgला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.